हॅलो, मी जान्हवी. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज मी पुदिन्याची रेसिपी घेऊन आली आहे. आता पुदिना हा उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात वापर वापरला जातो, कारण तो थंडावा देणारा आहे. तर ही अशी जी पुदिन्याची चटणी आहे ती मी आज दाखवणार आहे. आता पुदिन्याची चटणी आपण भजी किंवा अशा गोष्टींबरोबर तर घेतोच, त्यासाठी आपण ती तयार करतोच, पण त्याच्याचबरोबर आजकाल जर आपण तंदुरी प्लॅटर कुठे खायला गेलो तर तिथे पण आपल्याला ही पुदिन्याची चटणी दिसते की ते डीप म्हणून ही चटणी आपल्याला सर्व करतात. तर ही अशी पुदिन्याची चटणी ज्याच्यासाठी साहित्य पण खूप कमी लागतं, झटपट होणारी आहे आणि उन्हाळ्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. तर आता आपण बघूया की याच्यासाठी साहित्य काय लागतं. तर याच्यामध्ये पुदिना घेतला आहे, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर आल्याचा एक तुकडा, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक मिरची, थोडासा कढीपत्ता. त्यानंतर हे काळं मीठ घेतलं आहे, थोडासा जिऱ्याचा वापर केला आहे आणि थोडेसे दाणे.
आणि याच्यात दह्याचा वापर करणार आहोत. तर सर्वप्रथम दाणे, जिरं आणि कढीपत्ता हे थोडंसं भाजून घेतलं. त्यानंतर एका मिक्सर जारमध्ये पुदिना, कोथिंबीर, मिरची, लसणाच्या पाकळ्या, आलं आणि जिरं, त्यानंतर दाणे आणि मीठ हे सगळं एकत्र ग्राइंड करून घेतलं. त्यानंतर एका बाउलमध्ये दही घेऊन ते छान फेटून घेतलं. त्यात थोडीशी मिरपूड घालून ती पण छान मिक्स करून घेतली आणि मग ही जी झा तयार झालेली चटणी आहे ही थोडी थोडी घालून त्याला छान मिक्स केलं आणि छान फेटून घेतलं.
तर अशी ही टेस्टी पुदिन्याची चटणी तयार झाली. आता आपलं आपण याच्यामध्ये ना शेवटी दह्यामध्ये थोडीशी मिरपूड घातली आहे. जेव्हा आपण अशा चटण्या करतो तर त्याच्यामध्ये जर थोडी मिरपूड घातली तर त्याची जी टेस्ट आहे ती अजून वाढते. आणि मी दही डायरेक्ट मिक्सरमध्ये इतर गोष्टींबरोबर ग्राइंड नाही केलं, तर मी नं दही थोडं फेटून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये बाकीची ही जी आपण गोष्टी त्यात घातल्या होत्या त्या मिक्स केल्या. असं केल्याने त्याचं जे टेक्स्चर आहे ते खूप छान येतं. तर अशी ही पुदिन्याची चटणी आज आपण बघितली. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि इतरही कंटेंटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.